लवकरच मुलांच्या शाळा सुरू होणार असल्यामुळे प्रत्येक आईला हा प्रश्नच पडलेला असतो की टिफिनला आता भाजी कोणती बनवायची. बरं, सगळं प्लॅनिंग आणि तयारी करून भाजी बनवली देखील तरीही मुलं आवडीने खातीलच अशीही खात्री देता येत नाही. त्यामुळेच आज मी मस्त अशा दोन भाज्यांची किंवा चटण्यांची अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. अशा पद्धतीने या चटण्या तुम्ही एकदा नक्कीच बनवा. आठवड्यातून दोनदा काय तीनदा ही भाजी नक्कीच तुम्ही बनवणार. आणि कारलं या पद्धतीने आजपर्यंत कुणीही बनवलं नसेल अशा वेगळ्या आणि मस्त अशा पद्धतीने आज आपण कारल्याची चटणी बनवतोय. मोड आलेल्या मुगाची सुद्धा अगदी झणझणीत अशी चटणी आज आपण बनवणार आहोत. बनवायला खूप सोपे आहेत. रेसिपी आवडली तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर फ्रेंड्स, पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी तर इथे मी पाव किलो असे हे कारले घेतलेले आहेत. कारले कवळेच घ्यायचे शक्यतो बघून, खूप जास्त पिकलेलेही घ्यायचे नाहीत, कारण मग ते आतून खराब होतात लवकर किंवा मग ते चवीलाही वेगळेच लागतात. त्यामुळे असे मस्त ताजे असे कवळे कारले इथे मी वापरलेले आहेत. देठाचा भाग या पद्धतीने कट करून घ्यायचा आणि अगदी मी दाखवते ना त्याच पद्धतीने आपल्याला या कारल्याच्या बारीक बारीक अशा चकल्या स्वरूपामध्ये मस्त असे कट देऊन घ्यायचे आहेत. बऱ्याच वेळेला काय होतं ना की कारलं बाजारातून आणल्यानंतर फ्रीजमध्येही बराच दिवस लोळत राहतं. याचं कारण म्हणजे ना सगळेच घरातली मंडळी आवडीने हे कारलं खात नाहीत. पण या पद्धतीने तुम्ही एकदा भाजी किंवा चटणी कारल्याची नक्कीच बनवा. अगदी सगळे मंडळी घरातील किंवा मुलंही लहान बोटं चाटून चाटून ही भाजी संपवणार याची मी खात्री तुम्हाला नक्कीच देते. आता इथे पहा, आपलं हे जे कारलं आहे ना अगदी बारीक बारीक या स्वरूपामध्ये मी कट करून घेतलेलं आहे आणि त्यातील ज्या काही बिया असतात ना कडक, तर त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. म्हणजे ही चटणी खाताना कारलं कचकच लागत नाही. आजपर्यंत तुम्ही ही karlyachi chutney कधीच बनवली नसेल, पण या पद्धतीने एकदा नक्कीच बनवा. सकाळच्या घाई गडबडीमध्ये आदल्या दिवशी जरी फ्रीजमध्ये आपण डब्यात हे कारलं या पद्धतीने कापून ठेवलं तरीही सकाळी अगदी झटपट ही रेसिपी बनणार आहे. तसंही रोजचा शाळेचा डबा म्हटलं ना की आदल्या दिवशी रात्री फ्रीजमध्ये आपण थोडीफार काही ना काही तयारीही करूनच ठेवतो. त्यामुळे या पद्धतीने कारलं जरी कट करून ठेवलं ना फ्रीजमध्ये तरी सकाळी आपला वेळ देखील वाचतो. थोडीशी जरी पूर्वतयारी आदल्या दिवशी आपण करून ठेवली ना तर सकाळचा वेळ हा नक्कीच वाचतो. कारण मुलांच्याही मागे लागावं लागतं की सकाळी उठायची गडबड असते, बाकी त्यांची तयारी असते, त्यामुळे आपला टिफिनमध्ये खूप जास्त वेळ जाऊ नये, झटपट अशा भाज्या कशा बनवता येईल तर तेच मी तुम्हाला आपल्या टिफिन सिरीजमध्ये सांगणार आहे. आता इथे आपल्या ह्या ज्या काही कडक बिया आहेत कारल्याच्या त्या इथे काढून झालेल्या आहेत. सर्वच कारलं या पद्धतीने मी कट करून घेते. पातळ पातळ या स्वरूपात मी सर्वच कारल्याचे काप करून घेतलेले आहेत आणि बिया देखील काढून घेतलेल्या आहेत. कारलं इथे कट करून घेतल्यानंतर धुवायचं नाही, कारण आपण अगोदरच हे कारलं धुवून घेतलेलं आहे.
या पद्धतीने karlyachi chutney बनवल्यानंतर अजिबात कडवट लागत नाही किंवा कडू लागत नाही. एका पसरट आकाराच्या पॅनमध्ये इथे या पद्धतीने तेल घालायचं आहे. सुरुवातीपासून गॅसची फ्लेम अगदी फास्टच ठेवायची आहे. फास्ट गॅसवरती आपल्याला हे जे काही बारीक आपण कट करून घेतलेलं कारलं आहे ना ते आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. त्यामुळे अगदी सांगितल्याप्रमाणे गॅस कुठेही कमी करायचा नाही. कमी केलं कारल्याला पाणी सुटू शकतं आणि पाणी सुटल्यामुळे काय होणार आहे की अगदी तीन ते चार दिवस सुद्धा ही चटणी टिकणार नाही. त्यामुळेच आपल्याला हे कारलं जे आहे ना ते फास्ट गॅसवरती अगदी क्रिस्पी आणि कुरकुरीत असं फ्राय करून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे यामध्ये मीठ घालायचं आहे. अगोदरच खूप जास्त मीठ घालायचं नाही, नाहीतर मग चटणी खारट देखील बनू शकते. असं मीठ घातल्यामुळे कारलं जे आहे ना ते अगदी चवीला कडवट बनत नाही. मस्त असं हे कारलं फ्राय देखील होतं. फास्ट गॅसवरती अगदी चार ते पाच मिनिटं हे कारलं चला तर फ्राय करूनच घेऊयात. सर्वच कारल्यांच्या फोडीची जी काही बाजू आहे ना ती आपल्याला उलटपलट करायची आहे दोन दोन मिनिटांनी. म्हणजे काय होईल नाही की सर्व बाजूंनी हे जे कारलं आहे ते एकसारखं मस्त असं फ्राय देखील होईल. जर का तुम्हाला वाटलं की कारलं करपत आहे तर त्यावेळेला तुम्ही गॅसची फ्लेम मध्यम करू शकता. कमी करायची नाही अजिबात, पाणी सुटू द्यायचं नाही कारल्याला. इथे ही स्टेप लक्षात ठेवायची आहे. आणि जे काही कारलं फ्राय झालं असेल, तुम्हाला वाटलं की हलकासा रंग बदललेला आहे कारल्याचा, तर ते कारलं तुम्ही त्यावेळेला चमच्याने बाजूला काढून घ्यायचं आहे, म्हणजे ते खूप जास्त करपणार नाही. आता इथे बघा, हे जे काही दोन तीन फोडी आहेत ना कारल्याच्या त्या परतल्या गेल्या आहेत, तर त्या मी लगेचच बाजूला प्लेटमध्ये काढून घेते. असं केल्यामुळे बाकीचं जे काही कारलं आहे ना तर त्यालाही फ्राय व्हायला जागा मिळते. खूप जास्त वेळ न लागता फास्ट गॅसवर अगदीच पटकन हे कारलं फ्राय देखील होतं. आणखी पुढे दोन तीन मिनिटं हे सर्वच कारलं आपण फ्राय करून घेऊया. तुम्ही बघू शकताय मस्त असे क्रिस्पी आणि कुरकुरीत आपले हे सर्वच कारले इथे फ्राय करून झालेले आहेत. अगदी याच पद्धतीने हे कारले आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. चला तर एका प्लेटमध्ये लगेचच काढून घेऊयात. सर्वच कारले काढून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला शेंगदाणे फ्राय करून घ्यायचे आहेत उरलेल्या तेलामध्ये. पाव किलो कारल्यासाठी इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे वापरलेले आहेत. आता ही शेंगदाणे भाजताना किंवा तळून घेताना गॅस कुठेच वाढवायचा नाही, कारण आतपर्यंत शेंगदाणे मस्त कुरकुरीत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. त्यामुळेच मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे जे शेंगदाणे आहेत ना ते मस्त कुरकुरीत होईस तोपर्यंत भाजून घ्यायचे आहेत, कारण मग शेंगदाणे आतपर्यंत भाजले गेले ना की त्याची चव जी आहे ना ती अगदी मस्त लागते. फास्ट गॅसवरती शेंगदाणे भाजायची घाई करायची नाही, जी चव चटणीला येणार आहे तर ती येणार नाही असं केल्यामुळे. आता हे शेंगदाणे आणि जे काही कारलं आहे ना ते आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये लसूण पाकळ्या घालायच्या आहेत बऱ्याचशा. आता तुम्ही बघू शकताय की मस्त असं थंड आपलं हे कारलं आणि शेंगदाणे झालेले आहेत. या पद्धतीने थंड करून घ्यायचे, म्हणजे जी काही चटणी आहे ना ती मस्त अशी कुरकुरीत आणि क्रिस्पी बनवून तयार होईल. गरम गरम जर का आपण हे मिक्सरमध्ये घालून वाटलं ना तर चटणी ओलसर बनवून तयार होईल आणि ती लवकर खराबही होण्याची शक्यता असते. अगदी मस्त दोन ते तीन दिवस कुठे प्रवासालाही जात आहे तरीही तुम्ही ही चटणी कारल्याची बनवून नेऊ शकता. डायबिटीज पेशंटसाठी किंवा वेट लॉस जर्नीवर जर का तुम्ही असाल तर या पद्धतीने karlyachi chutney recipe एकदा नक्कीच ट्राय करा. आता इथे कारलं आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर मिरची पावडर घालायची आहे. ज्या पद्धतीने तिखट तुम्ही खाताय त्या पद्धतीने यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. थोडंसं अगदी चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आपण अगोदर कारल्यामध्ये मीठ घातलेलं आहे त्यामुळे बेताचंच मीठ घालायचं आहे. खूप जास्त बारीक पेस्ट तयार करायची नाही, फक्त एक ते दोन वेळा आपल्याला पल्स मोडवरती हे जे काही मिक्सरमध्ये मिश्रण आहे ना ते तयार करून घ्यायचं आहे. एक तो दोन वेळाच फक्त फिरवायचं आहे, बटन चालू बंद करायचं आणि या पद्धतीने आपल्याला ही चटणी जी आहे ना ती तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकताय काय मस्त कुरकुरीत आणि क्रिस्पी अशी दिसत आहे. सुवास तर त्याचा इतका खमंग घरभर सुटलेला होता ना की मुलांना उत्सुकता झाली होती की आज मम्मीने काय बनवलंय. या पद्धतीने karlyachi chutney recipe एकदा नक्कीच ट्राय करा. आठवड्यातून दोन ते तीन वेळा तुम्ही ही रेसिपी नक्कीच बनवाल याची मी खात्री तुम्हाला नक्कीच देते. टिफिनला सुद्धा त्याच त्याच कांदा टोमॅटोच्या भाज्या ब-, खाऊन सुद्धा मुलांना कंटाळा आलेला असतो आणि आपल्यालाही काहीतरी वेगळं असं बनवायचंच असतं. आता इथे आपण मोड आलेल्या मुगाची चटणी बनवतोय, तर त्यासाठी इथे मी मोड आलेले मुगाचा वापर करणार आहे. या पद्धतीने मूग आधी भिजत घालून त्यांना रात्रभर मोड असे काढून घ्यायचे आहेत. मस्त असे मोड मुगाला आलेले आहेत, तुम्ही तर बघू शकताय. मोड आलेल्या मुगामध्ये भरपूर या पद्धतीने प्रोटीन असतं, खूप पौष्टिक असतात, त्यामुळे शक्यतो मोड आणूनच मुगाची कधी पण भाजी बनवायची. या पद्धतीने पाणी निथळून आपल्याला पॅनमध्ये हे जे मूग आहेत ना ते फ्राय करून घ्यायचे. नेहमीची मुगाची उसळ बनवून जर का तुम्हाला कंटाळा आला असेल तर या पद्धतीने मोड आलेल्या मुगाची चटणी रेसिपी एकदा नक्कीच ट्राय करा. पौष्टिक तर आहेच, शिवाय बनवायलाही खूप सोपी आहे. आता इथे या पद्धतीने अगदी मीडियम गॅसवरती आपल्याला हे जे मूग आहेत ना ते अगोदर फ्राय करून घ्यायचे आहेत. यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता हे मूग अगदीच खाली करपू नये, लागू नये पॅनला, म्हणून थोडंसं अगदी तीन ते चार चमचे फक्त यामध्ये पाणी घालायचं आहे. खूप जास्तही पाणी घालू नका, नाहीतर मग चटणी ओलसर बनेल. अगदी चार ते पाच मिनिटं आपल्याला हे जे मूग आहेत ना ते वाफवून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. अगदी या पद्धतीने कोरडे होईस्तोपर्यंत आपल्याला हे मूग मस्त असे फ्राय करून घ्यायचे आहेत. असे हे मोड आलेले मूग खूप जास्त शिजवायची आवश्यकता नाही. खूप जास्त जर का शिजवले तर त्यातले जे काही पौष्टिक घटक आहेत ना तर ते निघून देखील जातात, त्यामुळे खूप जास्त शिजवत बसायची आवश्यकता नाही. आता हे थंड करून घेऊयात. मला जरा घाईच होती त्यामुळे गरम गरमच इथे मी हे मूग मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले आहेत. पण तुमच्याकडे मात्र जर का वेळ असेल तर हे मूग जे आहेत ना ते पूर्णपणे थंड करून घ्या, म्हणजे चटणी ओलसर बनणार नाही. थोडे थोडेसे असे करून आपल्याला दोन ते तीन बॅचमध्ये हे मूग जे आहेत ना ते जाडसरच मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहेत. खूप जास्त ही पेस्ट बनवायची नाही. अगदी या पद्धतीने तुम्ही बघू शकताय आपल्याला जाडसरच हे मूग मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहेत. परफेक्ट. या पद्धतीने हे बारीक केलेले जे काही मूग आहेत ना ते पसरवून द्यायचे आहेत एका ताटामध्ये, म्हणजे ते चांगल्यापैकी कुरकुरीत होतील. आता पुढची तयारी करूयात.
आता या एका मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. अर्धी वाटी शेंगदाणे घ्यायचे आहेत. त्यानंतर शेंगदाणे शक्यतो भाजूनच घ्या, म्हणजे ते पटकन असे छान कुरकुरीत होतील. लसूण घालायचं आहे आणि मिक्सरमध्ये त्याची जाडसरच पेस्ट बनवायची आहे. चटणी बनवण्यासाठी पॅनमध्ये या पद्धतीने तेल घालायचं आहे. लसूण आणि शेंगदाणे जाडसर मिक्सरमध्ये फिरवलेले ते आपण पॅनमध्ये या पद्धतीने फ्राय करून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे, कुठेच गॅस वाढवायचा नाही. शेंगदाणे या पद्धतीने सर्व बाजूने पसरून द्यायचे आहेत, म्हणजे ते मस्त असे पटकन क्रिस्पी आणि कुरकुरीत होतात. आता यामध्ये सुद्धा लाल तिखट घालायचं आहे चवीप्रमाणे. लहान मुलं जितपत तिखट खात आहेत त्या पद्धतीने इथे तिखटाचा वापर करायचा आहे. प्लेन लाल तिखट इथे मी वापरलेला आहे. तुम्हाला जर का रेसिपी हवी असेल तर आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे, नक्की जाऊन बघा. लाल तिखट आणि थोडंसं यामध्ये मीठ घालायचं आहे, पण लक्षात ठेवायचं आहे की मूग शिजवताना आपण अगोदर मीठ घातलेलं आहे, त्यामुळे इथे मी म-, मिठाचा वापर केला नाही आहे. पण तुम्ही जर का मुगामध्ये शिजवताना कमी मीठ घातलं असेल तर इथे मात्र मीठ घालायचं आहे. मोड आलेली मूग जे आपण मिक्सरमध्ये जाडसर याची, अ, भरड तयार करून घेतली होती तर ती या पॅनमध्ये घालायची आहे. गॅस मात्र स्लोच ठेवायचा आहे, कुठेही गॅस वाढवायचा नाही. एकाच वेळेला सर्वच इथे मी मूग घालून घेते पॅनमध्ये. या पद्धतीने मोड आलेली मुगाची चटणीसुद्धा अगदी फ्रीजमध्ये दोन ते तीन दिवस आरामशीर टिकते. त्यामुळे जर का तुम्ही कुठे बाहेर प्रवासाला जाताय किंवा, अ, दोन ते तीन दिवस जर का तुम्हाला फ्रीजमध्ये ही चटणी बनवून ठेवायची असेल, जर का, अ, तोंडी लावण्यासाठी, तर तुम्ही चटणी बनवून ठेवू शकता. अजिबात खराब वगैरे होत नाही, अगदी, अ, तीन ते चार दिवस आरामशीर टिकते. आता आपल्याला अगदी स्लो गॅसवरती ही जी चटणी आहे ना ती मस्त कुरकुरीत होईस्तोपर्यंत फ्राय करून घ्यायची आहे. तुम्ही तर टेक्स्चर बघू शकताय, अगदीच क्रिस्पी आणि कुरकुरीत आपली ही चटणी इथे मुगाची बनवून तयार झालेली आहे. त्यावरनं अगदी ताजी मस्त हिरवीगार कोथिंबीर बारीक कट करून घालायची आहे. कांदा टोमॅटो घालून किंवा मुगाची उसळ बनवून जर का कंटाळा आला असेल तर या पद्धतीने मुगाची चटणी रेसिपी एकदा नक्कीच ट्राय करा. सकाळच्या घाई गडबडीमध्ये अगदी झटपट ही चटणी रेसिपी बनवून तयारसुद्धा होते आणि मुलंसुद्धा अगदी आवडीने खातात. पौष्टिक आहे, झटपट बनणारी आहे, आणखी काय हवंय नाही का? दोन्हीही चटणी रेसिपी जर का तुम्हाला आवडली असेल तर फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत जास्तीत जास्त रेसिपी शेअर नक्की करा, म्हणजे त्यांनाही अशा छान छान रेसिपीज बनवता येतील. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयात अशा छानशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.